नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत पुढील सहा महिने या राशींचे नशीब अचानक पलटणार आहे. तीस वर्षानंतर शनिदेवाने नक्षत्र बदल केल्यामुळे खूप चांगला लाभ मिळणार आहे. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक ग्रह वेळोवेळी राशी व नक्षत्र परिवर्तन करत असतात. ज्योतिषशास्त्रानुसार शनिदेवाला महत्त्वाचा ग्रह मानण्यात आलेला आहे. त्यांच्या प्रत्येक हालचालीचा जवळपास सर्व राशींच्या व्यक्तीवर त्यांचा मोठा प्रभाव दिसून येत असतो. आता शनिदेवाने नक्षत्र परिवर्तन केलेलं आहे. शनिदेवाने सहा एप्रिल रोजी दुपारी तीन वाजून पंचावन्न वाजता पूर्व भाद्रपदा नक्षत्रात प्रवेश केला आहे. या शनिदेवाच्या नक्षत्र परिवर्तनाचा प्रभाव सर्व राशीवर पडणार असून मात्र काही राशी अशा आहेत ज्यांना या काळात खूप मोठा फायदा होणार आहे. चला तर मग जाणून घेऊया त्या राशी कोणत्या आहेत. ज्या राशींचं भाग्य चमकणार आहे त्यामधील पहिली रास वृश्चिक रास आहे. शनिदेवाचे नक्षत्र बदलल्यामुळे वृश्चिक राशीच्या लोकांसाठी फायदेशीर ठरणार आहे. शनिदेव वृश्चिक राशीच्या चतुर्थ भावात भ्रमण केलं आहे, त्यामुळे तुम्ही कोणतंही काम कराल त्यात तुम्हाला यश मिळणार आहे. अचानक आर्थिक लाभ होण्याचे योग दिसून येत आहेत, त्यामुळे तुमची आर्थिक स्थिती चांगलीच सुधारणार आहे. शनीच्या या नक्षत्र परिवर्तनाने पूर्वीपेक्षा जास्त लाभ वृश्चिक राशींच्या लोकांना मिळणार आहे. त्याचबरोबर या राशींचे लोक या सहा महिन्याच्या काळात जास्त पैसा कमवू शकतात. अविवाहितांना लग्नाचे प्रस्ताव येऊ शकतात. कुटुंबातील वातावरण आनंदी राहील. शनीच्या या नक्षत्र परिवर्तनाचा आपल्यावर चांगलाच परिणाम दिसून येत आहे. आपल्या मनावरील वजन कमी होईल, मन स्थिर होईल, यामुळे आपण योग्य निर्णय घेऊ शकाल. ज्यांचं भाग्य चमकणार आहे त्यामधील दुसरी रास आहे धनुरास. शनिदेवाचे नक्षत्र बदल धनुराशींच्या व्यक्तींसाठी अनुकूल ठरणार आहे. शनिदेव धनुराशीच्या तिसऱ्या भावात भ्रमण करत आहेत. या काळात पैशाची आवक तुमची चांगली वाढणार आहे. नोकरी करणाऱ्या लोकांना बढती किंवा पगारवाढीचा लाभ दिसून येत आहे. व्यवसाय करणाऱ्या लोकांना फायदा होण्याचे योग दिसून येत आहेत. त्याचबरोबर तुमच्या मुलाकडून चांगली बातमी तुम्हाला मिळू शकते. खूप दिवसापासून घर घेण्याची इच्छा आहे तर या काळात तुमची ही इच्छा पूर्ण होऊ शकते. मुलांची प्रगती होते, मुलांच्या गोष्टी मार्गी लागतील. मुलाबद्दलचं तुमचं टेन्शन या काळात कमी होणार आहे. तुमच्या कुंडलीत नवीन कार खरेदी करण्याचे योग दिसून येत आहेत. नवीन प्रॉपर्टी विकत घेण्याचा योग दिसून येत आहे. त्याचबरोबर शनीचे नक्षत्र परिवर्तन आपल्यासाठी खूप खास असणार आहे. यामुळे आपणास समाजात मान सन्मान सुद्धा मिळणार आहे. त्याचबरोबर आपल्या हातून एखादी चांगली गोष्ट घडणार आहे.
तिसरी रास आहे कुंभ राशी. कुंभ राशीच्या लोकांसाठी शनिदेवाचे नक्षत्र बदल वरदान ठरू शकते, कारण शनिदेव तुमच्याच राशीत भ्रमण करीत आहेत. त्यामुळे या राशींच्या लोकांना मोठा धनलाभ होण्याचे योग आहेत. स्पर्धा परीक्षेची तयारी तुम्ही करत असाल तर त्यामध्ये तुम्हाला शुभ परिणाम मिळू शकतो. त्याचबरोबर आपण खूप दिवसापासून स्पर्धा परीक्षा देत आहात तर या काळात तुम्हाला चांगल्या प्रकारे यश मिळणार आहे. वडिलोपार्जित संपत्तीच्या विक्रीतून तुम्हाला चांगलाच लाभ मिळणार आहे. या काळात अनेक उत्तम संधी उपलब्ध होऊ शकतात. तर मंडळी, विवाह इच्छुकांचे विवाह होऊ शकतात. विद्यार्थ्यांना योग्य दिशा मिळते. नोकरी करणाऱ्या लोकांना नोकरीत पगारवाढ किंवा बढतीचा योग दिसून येत आहे. त्याचबरोबर व्यवसाय करणाऱ्यांना व्यवसायात मोठा नफा होणार आहे. एवढेच नाही तर तुम्हाला परदेश दौऱ्यावर जाण्याचीही शक्यता निर्माण होत आहे. तर मंडळी, आपण या व्हिडिओत या तीन राशींना शनीचे नक्षत्र परिवर्तनाचा लाभ कशा प्रकारे मिळणार आहे याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहिलेली आहे. शनीच्या राशी परिवर्तनाचा व शनिदेवाचा जास्तीत जास्त आपल्यावर आशीर्वाद असावा, यामुळे आपणास शनिदेवाला मोहरीचे तेल अर्पण करायचे आहे किंवा एक नारळ घ्यावा, त्यावर कुंकाने स्वस्तिक काढावी. त्यानंतर तो नारळ घ्यावा, आपल्या डोक्याच्या भोवती अशा प्रकारे सात वेळा फिरवायचा आहे व मारुतीच्या पायाशी नेऊन ठेवायचा आहे. यामुळे शनिदेव आपल्यावर प्रसन्न होतील व आपल्याला shani rashi parivartanaचा जास्तीत जास्त लाभ मिळू शकतो. तर मंडळी, व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.